Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहात बीडभूषण लाईव्ह. बीडभूषण लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी उत्तम ओव्हाळ. बीड नगर परिषदनं वृक्ष लागवड करण्यात नगर नगर परिषदेमार्फत वृक्ष लागवड करण्यात आली होती. हीच वृक्ष लागवड काही ठिकाणी रस्त्याच्या कामानिमित्त परत तोडण्यात आली, त्याच्यानंतर परत लावण्यात आली. ज्यांच्या दुकानाच्या समोर रस्त्याच्या कडेला घर आहे अशा नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी त्या झाडाची काळजी घेतल्यामुळं आज हे नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलेली लागवड आणि झाडे चांगले व्यवस्थितरित्या आहेत. पण काही ठिकाणी झाडे लावली गेली पण ती वाढली, ती तोडण्यात आली. अशा ह्या नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळे नागरिक हैराण झाले आहेत की नगर परिषदेचं लक्ष आहे की नाही, की नुसती झाडे लावायची आणि त्याच्यात लक्ष द्यायचं नाही. तरी नगर परिषदेनं लक्ष देऊन वृक्ष लागवड केलेली व्यवस्थित जोप जोपासावी अशी नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. अधिक बातम्या पाहण्यासाठी बीड भूषण लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.